बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. कोडोली बोरपाडळे रस्त्यावर आज संध्याकाळी भीषण अपघात झाला. मोटरसायकलला छोट्या टेम्पोनं धडक दिल्यानं 40 वर्षाचे संतोष गोसावी जागीच ठार झाले, तर त्यांची पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी आहे. गंभीर बाब म्हणजे अपघातातील टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेत होता. Panhala तालुक्यातील कोडोली बोरपाडळे रस्त्यावरील खंडेराया पेट्रोल पंपासमोर आज संध्याकाळी 6:30च्या दरम्यान भीषण अपघात झाला. भरधाव वेगानं चाललेल्या छोटा हत्ती या टेम्पोनं मोटरसायकलला धडक दिली. त्यामुळं मोटरसायकलवरील 40 वर्षाचे संतोष बबन गोसावी जागीच ठार झाले, तर त्यांची 35 वर्षांची पत्नी पूजा गोसावी आणि मुलगी पूनम गोसावी या दोघी गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर मद्यधुंद अवस्थेत असलेला टेम्पोचालक रमजान बालेखान दरवेशी याला नागरिकांनी चांगला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं. संतोष गोसावी यांच्या छातीला जोरात मार बसल्यानं ते जागीच ठार झाले, तर टेम्पोच्या धडकेनंतर मोटरसायकलवरील पूजा गोसावी या सुमारे 25 फूट उडून शेतामध्ये जाऊन पडल्या. या अपघातातील मायलेकी गंभीर जखमी असून त्यांच्यावर कोडोलीमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर गोसावी परिसरातील नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. एका मद्यपी चालकामुळे हसऱ्या खेळत्या कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झालाय.